नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवते एकदम चटपटीत आणि चमचमीत शिमला मिरचीची भाजी. तर चला मग वेळ न घालवता करूया सुरुवात. तर इथं मी सगळ्यात पहिलं पाव किलो शिमला मिरची घेतलेली होती, धुवून लांबकी कट करून घेतलेली आहे. सोबतच एक टमाटर बारीक चिरून घेतलेला आहे, एक कांदा लांबका लांबका कापून घेतला आहे, एक पाच सहा पाकळ्या लसूण घेतलेला आहे आणि सोबतच एक तुकडा अद्रकाचा घेतलेला आहे. तर चला मग करूया सुरुवात. तर सगळ्यात पहिलं एक ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ना लांबकी कापलेली शिमला मिरची काढून घ्यायची आहे. आता शिमला मिरची काढून झालेली आहे तर लगेचच सोबत त्याच्यामध्ये लांबका कापलेला कांदा घालून घ्यायचा आहे. आता कांदा घातल्यानंतर त्याच्या पाकळ्या असं ना खुल्या करून घ्यायच्या आहेत. आता कांद्याच्या पाकळ्या खुल्या करून झालेल्या आहेत तर याच्यामध्ये एक चार चमचे ना भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. आता शेंगदाण्याचं कूट घालून झालेलं आहे. आता ह्याला ना चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर एक चमचा हळदी पावडर घालून घ्यायचं आहे. हळदी पावडर घालून झालं की लगेचच एक चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं घालून झाल्यानंतर आता याला ना चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ना सगळा मसाला ना कांदा आणि शिमला मिरचीला लागला जावा असं ना मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता हे सगळं एकत्रित झालेलं आहे. आता हे चांगलं मिक्स झाल्यानंतर बघा याला ना फोडणी टाकण्याची तयारी करूया. इथं मी ना एक कांदा ना बारीक असा ना कट करून घेतलेला आहे. दुसऱ्या साईडला कढई ठेवलेली आहे गॅसवर गरम करायला. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम होऊ द्यायचे चांगलं. त्यानंतर एक चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर एक चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. आता जिरे मोहरी चांगली ना फुलू द्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घालायची आहे. आता अद्रक लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत चांगलं असं परतवून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये चार पाच पानं कढीपत्त्याची घातलेली आहेत. कढीपत्ता परतवून झाला की त्याच्यामध्ये लगेचच बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. आता कांदा घातलेला चांगला लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेलं टमाटं घालायचं आहे. आता टमाटं घालून झालं की चांगलं असं परतवून घ्यायचं. कांदा टमाटर लवकर मऊ व्हावं त्याच्यासाठी थोडंसं मीठ घालून घ्यायचं. त्यानंतर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये एक अर्धा चमचा हळदी पावडर घातलेली आहे. त्यानंतर एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक चमचा घरचं काळं तिखट घातलेलं आहे. आता त्यानंतर याच्यामध्ये एक चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे आणि एक चमचा धने पावडर घातलेला आहे. आता हे सगळं घालून झाल्यानंतर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे मिक्स झालेलं आहे. तर त्यानंतर याच्यामध्ये एक चमचा गरम मसाला घालायचा आहे. आता ह्याला चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये ना थोडंसं बेसन घालायचं आहे, एक अर्धा चमचाच घालायचा आहे. आता बेसन घालून झाल्यानंतर आता ह्याला चांगलं बेसनाला ना परतवून घ्यायचं आहे. बेसनानं ना भाजीला चांगला घटसरपणा येतो, त्याच्यामुळं ना थोडंसं घालायचं आहे. तुम्हाला घालायचं नसेल तर नाही घातलं तरी चालेल. तर आता ह्याच्यामध्ये बेसन घालून झाल्यानंतर चांगलं असं ना मिक्स करून घेतलं आणि चांगलं बेसन परतवून घेतलं. त्यानंतर थोडंसं पाणी घालून घ्यायचं, जेणेकरून मसाले खाली कढईला चिटकू नये त्याच्यासाठी. तर आता चांगलं असं परतवून घ्यायचं. आता याला तेल सुटेपर्यंत याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता याला तेल सुटलेलं आहे छान असं. त्यानंतर याच्यामध्ये कांदा आणि शिमला मिरची मसाला लावून ठेवलेला ते घालून घ्यायचं. आता हे सगळं घालून झाल्यानंतर चांगलं असं ना एक दोन मिनटं तेलामध्ये ना छान असं परतवून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर चांगलं परतवून घ्यायचं आहे. मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर खालून ना चिटकतात मसाले सगळे. त्यानंतर ना शिमला मिरची शिजल इतकं ना थोडंसं एक अर्धा वाटी होईल इतकं मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता पाणी इथं मी गरमच घातलेलं आहे. तर आता हे पाणी घालून झाल्यानंतर याच्यावर ताट झाकून एक एक पाच ते दहा मिनिट ना छान असं शिजवून घ्यायचं आहे. त्या अगोदर चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि ना चांगलं असं मिक्स करून एक दहा मिनटं छान असं ना शिजवून घ्यायचं आहे. आणि एक दहा मिनटामध्ये लगेच शिजली जाते भाजी, वेळ लागत नाही. आणि ही भाजी ना खायला इतकी छान लागते ना, तर ज्याला कुणाला आवडत नाही ना मागून मागून खातील, इतकी टेस्टी बनते. त्यानंतर एक दहा मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता भाजी मस्त अशी शिजलेली आहे आणि कलर किती छान आलेला आहे. तुम्ही ही भाजी चपातीसोबत, नानसोबत, कशासोबतही खाऊ शकता, खूप छान लागते. जर तुम्हाला तीस तीस शिमला मिरचीची भाजी खाऊन जर कंटाळा आलेला असेल तर या पद्धतीनं करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.